पहलगाममध्ये पर्यटकांवर झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारतानं कठोर पावलं उचलत पाकिस्तानची कोंडी करण्यास सुरुवात केली आहे. या हल्ल्याचा बदला घेण्यासाठी भारतानं 5 कठोर निर्णय घेत सिंधू पाणी कराराला स्थगिती दिली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या कॅबिनेट कमिटी ऑन सिक्युरिटी म्हणजेच CCSच्या बैठकीत घेतलेल्या 5 प्रमुख निर्णयांपैकी हा एक महत्त्वाचा निर्णय आहे. या निर्णयाचा पाकिस्तानवर मोठा परिणाम होणार आहे. हा करार नेमका काय आहे, त्याचं महत्त्व काय आणि पाकिस्तानवर याचा कसा परिणाम होईल हे सविस्तर जाणून घेऊया. नमस्कार, मी सुखदा, Mic Testing मराठीमध्ये आपलं स्वागत करते. तर चला आता पाहूयात सिंधू करार नेमका काय आहे. भारत आणि पाकिस्तानमधून वाहणारी सिंधू नदी आणि तिच्या उपनद्यांच्या म्हणजेच सतलज, बियास, रावी, झेलम आणि चिनाब नदीचे पाणी दोन्ही देशांनी वाटून घेण्याच्या कराराला सिंधू पाणी करार म्हणतात. हा करार 19 सप्टेंबर 1960 साली जागतिक बँकेच्या मध्यस्थीने झाला होता. 9 वर्षाच्या वाटाघाटीनंतर जागतिक बँकेनं मध्यस्थी केली आणि भारताचे पहिले पंतप्रधान जवाहरलाल नेहरू आणि पाकिस्तानचे अध्यक्ष अयूब खान यांनी सामायिक नद्यांचे व्यवस्थापन करण्यासाठी त्यावर स्वाक्षरी केली. या करारानुसार भारत हा पूर्वेकडील बियास, रावी आणि सतलज या नद्यांचं पाणी वापरतो, तर पश्चिमेकडील चिनाब, सिंधू आणि झेलम नद्यांचं पाणी पाकिस्तानला दिलं जातं. एकूण परिस्थिती पाहिल्यास या करारानुसार भारताला 6 नद्यांच्या पाण्यापैकी फक्त 20% पाणी मिळतं, तर पाकिस्तानकडून 80% पाण्याचा वापर केला जातो. या नद्या पाकिस्तानमध्ये विशेषतः पंजाब आणि सिंध प्रांतांमध्ये शेतीसाठी महत्त्वाच्या आहेत. या करारादरम्यानच दोन्ही देशांमध्ये कायमस्वरूपी सिंधू आयोगाची स्थापना करण्यात आली, ज्याची दरवर्षी बैठक होते. आता पाहूयात सिंधू पाणी करार पहिल्यांदाच का मोडला. 1960 पासून ते आतापर्यंत भारत पाकिस्तानमध्ये अनेक वेळा युद्ध पुकारण्यात आलं, मात्र भारतानं कधीच या कराराचं उल्लंघन केलं नाही. खरं तर कराराच्या वेळी नियम असा होता की फक्त दोन्ही देश मिळून एकत्रितपणे यामध्ये बदल करू शकतात, पण सतत होणाऱ्या दहशतवादी हल्ल्यांनंतर हा करार रद्द करण्यात यावा अशी मागणी होतीये. आता पहलगाममधील हल्ल्यानंतर भारतानं या कराराला स्थगिती दिली आहे. आता पाहूयात सिंधू जल करार स्थगितीचा पाकिस्तानवर काय परिणाम होणार आहे. सिंधू जल कराराला स्थगिती दिल्यानंतर पाकिस्तानला पाण्याच्या प्रत्येक थेंबासाठी तरसावं लागेल. खरं तर 1948 मध्ये स्वातंत्र्यानंतर भारतानं आपल्या 2 प्रमुख कालव्यांचं पाणी थांबवलं होतं. यामुळं पाकिस्तानी पंजाबमधील 17 लाख एकर जमीन पाण्याची तहानलेली होती. यानंतर जागतिक बँकेने मध्यस्थी केली आणि दोन्ही देशांमधील सिंधू पाणी करार पूर्ण केला. आता भारताच्या निर्णयानंतर पाकिस्तानला पुन्हा एकदा गंभीर पाणी संकटाचा सामना करावा लागू शकतो. तथापि त्यानंतर त्याला जागतिक बँकेत अपील करण्याचा अधिकार असेल. या कराराच्या स्थगितीचा पाकिस्तानवर मोठा परिणाम होईल, कारण हा करार सिंधू नदी प्रणाली आणि तिच्या उपनद्यांमधून होणाऱ्या पाण्याचा वापर आणि वाटप नियंत्रित करतो, जे पाकिस्तानच्या पाण्याच्या गरजा आणि कृषी क्षेत्रासाठी आवश्यक आहे. पाकिस्तानच्या राष्ट्रीय उत्पन्नात कृषी क्षेत्राचं योगदान 23% आणि ते देशातील 68% ग्रामीण रहिवाशांना आधार देते. पाण्याची उपलब्धता कमी झाल्यामुळे तेथील शेतीवर अवलंबून असलेल्या ग्रामीण भागात पीक उत्पादनात घट, अन्न टंचाई आणि आर्थिक अस्थिरता निर्माण होण्याची शक्यता आहे. तसंच पाकिस्तान आधीच एका गंभीर संकटाचा सामना करतोय. भूजलाची पातळी कमी होणं, शेती जमिनीचे क्षारीकरण आणि मर्यादित पाणी साठवण क्षमता यांसारख्या जलव्यवस्थापनाच्या समस्यांचा त्यात समावेश आहे. तर या सिंधू पाणी स्थगिती कराराबद्दल तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Mic Testing मराठीला नक्की सबस्क्राईब करा.